परभणी शहरातील विष्णुनगर भागात असलेल्या पांडुरंग हॉस्पिटलमध्ये काम करत असलेल्या सुरज कुकडे याचा संशयास्पद मृत्यू प्रकरणी कुटुंबीय आणि तैलिक समाज संघटना आक्रमक झाली असून त्याच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे. सूरज हा मागील काही वर्षापासून पांडुरंग हॉस्पिटल येथे लॅब टेक्निशियन म्हणून कार्यरत होता. एकोणतीस फेब्रुवारी रोजी सकाळी हॉस्पिटलवर पोहोचला आणि दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान हॉस्पिटलमध्ये असलेल्या कर्मचाऱ्यांसोबत जेवण देखील केलं. त्यानंतर त्याच्या वडिलांना संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान फोन करून तुमच्या मुलाची तब्येत बिघडली आहे, तुम्ही हॉस्पिटलकडे या असं सांगण्यात आलं. परंतु रुग्णालयात पोहोचल्यानंतर कोणतीही माहिती न देता त्यांना ताटकळत ठेवण्यात आलं. सोबतच सूरजला पाहू देखील दिलं नाही असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केला आहे आणि त्यामुळे त्याच्या मृत्यूविषयी संप करण्यात येत आहे, याची चौकशी करावी अशी मागणी आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
योग्य ती शिक्षा मिळाली पाहिजे. दुसऱ्या सूरज आईचा असा गेला नाही पाहिजे आणि
तुम्ही कॅमेरा मागे घ्या.
थोड़ा लेना ऐसा जरा, उनको भी लेने देना, दोनों दोनों लेना,
गुन्हेगाराला शिक्षा द्या, एका आईला न्याय द्या, एवढीच माझी पदर पसरून सगळ्यांना विनंती आहे. एवढी माझी विनंती मान्य करा. सूरजला न्याय द्या.
दोनों भी ले यार.
आम्ही कलेक्टर परभणी यांना निवेदन दिलेले आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे की जो काय या तेली समाजावरती जो अन्याय झालेला आहे तो आम्हाला न्याय मिळावा. हे कुटुंब साधारण परिस्थितीमध्ये असल्याकारणानं जी काही मदत शासनातर्फे देण्याची अपेक्षित असते ही सुद्धा मदत या कुटुंबाला मिळावी. या घटनेमागं पूर्ण जिल्ह्याचा तेली समाज त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि ते या तरुणाविषयी या त्यांच्या कुटुंबियाला जर न्याय योग्य कालावधीत नाही मिळाला तर हा समाज महाराष्ट्रभर आंदोलन करेल. कारण तेली समाजाची राज्य पातळीवरती संघटना आहे, त्याची शाखा जिल्हा शाखेला जिल्हा जिल्ह्यामध्ये आहे, परभणी जिल्ह्यात आहे, तालुका स्तरावरती आहे. आणि आम्ही एवढंच नाही तर अखिल भारतीय तेली महासभा म्हणून सुद्धा या अशा घटनेच्या मागं निश्चितपणे उभं राहते आणि ह्या लवकरात लवकर न्याय नाही मिळाला तर पूर्ण देशभर आम्ही हे आंदोलन पुकारू आणि न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करू.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.